लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते.
महिला खास करून जर आपण बघितलं तर महिलांमध्ये या योजनेसंदर्भातला एक आनंद आहे.
बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली असून मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय झाला. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता आलेला आहे आणि ज्या बहिणींना हप्ता आलेला नसेल त्यांनी सरकारने सांगितलेली ही दोन कामे पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता लगेच येईल. ती दोन कामे कोणची करायला सांगितलेली आहे मी तुम्हाला सांगतेच, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, महत्त्वाचं म्हणजे सरकारनं म्हटलं होतं की लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये मिळतील. तर बघा बहिणींनो, नोव्हेंबरचे दीड हजार रुपये तर तुम्हाला मिळालेच, पण आता डिसेंबरचे दीड हजार आणि जानेवारीचे सुद्धा दीड हजार मिळणार आहेत. तर चार हजार पाचशे रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. पण बहिणींनो, नोव्हेंबरचा हप्ता जरी तुमच्या बँक खात्यावरती आला असेल तर तुम्हाला ही दोन कामे पूर्ण केल्यानंतरच तीन हजार रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे. जर तुम्ही हे दोन कामे पूर्ण केली नाही तर तुमचा या योजनेतून लाभ बंद केला जाईल असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता ही दोन कामे पूर्ण करण्यासाठी सरकारने सूचना केलेल्या आहेत. तर आता कोणची दोन कामे पूर्ण करायची आहेत तर ती माहिती तुम्हाला आता देते. ही दोन कामे तुम्ही पूर्ण केली की लगेचच तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते भेटतील आणि हे पैसे सतरा जिल्ह्यांमध्ये येणार आहे. सरकारने सतरा जिल्ह्यांची यादी जाहीर केलेली आहे. नेमके त्या सतरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचा सुद्धा जिल्ह्याचं नाव आहे का बघा. जर तुमच्या पण जिल्ह्याचं नाव या सतरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळतील. म्हणजे ज्या बहिणींना नोव्हेंबरचा पण हप्ता आलेला नाही त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे सुद्धा म्हणजे चार हजार पाचशे रुपये त्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. पण ज्या बहिणींचं या सतरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये नाव आहे त्याच बहिणींना मिळतील. तर बघा बहिणींनो, पहिला क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये किती पैसे भेटणार आहेत बघा. या ठिकाणी दीड हजार नाही, तीन हजार रुपये नाही, तर डायरेक्ट चार हजार पाचशे रुपये. म्हणजे बघा, तीन हप्त्याचे डायरेक्ट टोटल चार हजार पाचशे रुपये या लातूर जिल्ह्यातील बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत आणि हे पैसे पूर्ण वाटपासाठी मंजुरी भेटली आहे अशी घोषणा सरकारची झाली. काही बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला आहे आणि त्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार आहे आणि ज्या बहिणींना नोव्हेंबरचा पण हप्ता मिळालेला नाही आहे त्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये डायरेक्ट मिळणार आहे.
आणि पुढील क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. या जिल्ह्यातील बहिणींच्या अकाउंटवर तीन हजार रुपये जमा होणार आहेत. या जिल्ह्याचं पण नाव यादीत आलेलं असून या जिल्ह्यात सर्वच बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार असल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. मकर संक्रांतीच्या आधीच डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते सरकारकडून घोषणा झालेली आहे. आता फक्त यादी बघा, यादीत तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का ते लक्षात घेऊन पहा. जर असेल तर आता डायरेक्ट तुमचे पैसे येतील, कारण सर्वात आधी या सतरा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. पुढील क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर आणि नांदेड. या जिल्ह्यांचं पण नाव यादीत आलेलं असून या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हा हप्ता जमा होणार आहे. बहिणींनो, हप्ता जमा होण्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करायची आहे. तुमचं पण नाव या जिल्ह्यांच्या यादीमध्ये आलेलं असेल तर तुमचा हप्ता येण्यास काही अडचण येणार नाही. त्यामुळे बहिणींनो, कसलीही काळजी करू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.